हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे श्री चिंतामणी मंदिर बघण्यासाठी थेऊर इथे. आम्ही आता इथे उतरलोय, सकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेत आणि आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलोय आणि आम्ही आता थोड्याच वेळात मंदिरात प्रवेश करणार आहे. इथे मंदिराचं सुंदर असं प्रवेशद्वार आहे, ज्यावर लिहिलेलं आपण बघू शकतो श्री चिंतामणी मंदिर थेऊर. थेऊर हे नाव संस्कृत शब्द स्थवर या शब्दापासून आले आहे, ज्याचा अर्थ स्थिर आहे. थेऊर हे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात भीमा नदी आणि मुळामुठा नदीच्या संगमाजवळ आहे. थेऊरचे चिंतामणी मंदिर हे पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गणपती पंथानुसार सर्वोच्च देव गणेशाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्र राज्यातील अष्टविनायकातील मोठ्या आणि अधिक प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. ह्या मंदिरात आपण इथे बघू शकतो लाकडी सभामंडप आहे, जो माधवरावांनी बांधला होता. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार मंदिराच्या आकाराच्या तुलनेने लहान आहे. एका आख्यायिकेनुसार असे म्हटले जाते की ब्रह्मदेवाने येथे ध्यान केले आणि गणेशाच्या आशीर्वादामुळे त्याचे चंचल मन स्थावर झाले. गणेशाने ब्रह्मदेवाच्या चिंता दूर केल्यामुळे त्याला चिंतामणी असे नाव पडले. आणि दुसऱ्या एका कथेनुसार गौतम ऋषींच्या शापापासून मुक्त होण्यासाठी देव राजा इंद्राने येथे कदम वृक्षाखाली गणेशाची पूजा केली, म्हणून हे ठिकाण कदमनगर, कदम वृक्षाचे शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. ह्या चिंतामणी गणेशाचे मध्यवर्ती प्रतीक पूर्वेकडे सोंड करून आहे. इथे आपण मंदिराची रचना बघू शकतोय. लाकडी खांब आणि कौलं आहेत. तसेच इथे सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम करूनही कळस बनवलेला आहे. इथे गणेशाला समर्पित मध्यवर्ती मंदिराव्यतिरिक्त मंदिर संकुलात अनेक लहान मंदिरे पण आहेत. महादेव शिव मंदिर, विष्णू लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर इत्यादी छोटे छोटे मंदिर इथे आहेत, ज्यांचे दर्शन आपण इथे घेणार आहे. आणि इथे मंदिराच्या मागे पेशवेवाडा आहे, पेशवे राजवाडा. एकेकाळी माधवरावांचे निवासस्थान असलेले हे राजवाडा आज मंदिराचे दैनंदिन कामकाज याच ठिकाणाहून केले जाते. आणि हा आपण इथे भव्य असा मंदिर परिसर बघतोय. इथे एक मोठी अशी घंटा आहे मंदिर परिसरातच. इथे मारुतीला चढवण्यासाठी तेल पण आपण घेऊ शकतो इथून. आणि इथे मारुतीचं छोटंसं मंदिर आहे, तिथे आपण तेल चढवू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ चिंतामणी मंदिरचा होता, तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.